अगदी काही मिनिटामध्ये, अगदी काही वेळामध्ये मतदान चाचणी मतदान प्रक्रियेला या ठिकाणी सुरुवात होते. आपण पाहतो की संपूर्ण या ठिकाणी ते तयारी झालेली दिसते. हे इथं मतदान बूथ सुद्धा इथं तैनात केलेलं दिसतोय. आपण पाहू शकता की इथं मतदान बूथ आहे, इथं मतदार पेटी आहे आणि इथं मतदान घेण्यासाठी कर्मचारी उभे आहेत. तर कशा प्रकारची ही प्रक्रिया, कशा प्रकारची प्रोसेस असणार आहे?
या ठिकाणी मतदार आल्यानंतर या ठिकाणी मतदार यादीतील त्याचा अनुक्रमांक या ठिकाणी नोंदवला जाणार आहे. म्हणजेच निवडणूक आयोग ज्या पद्धतीनं मतदान प्रक्रिया घेतं त्याच पद्धतीनं ही मतदान प्रक्रिया या ठिकाणी योजलेली आहे व त्या पद्धतीनं हे कामकाज सर्व चालू आहे.
हा काय प्रकार आहे?
हे बॅलेट पेपर आहे. फर्स्ट टाईम या ठिकाणी मतदार आल्यानंतर त्याचा अनुक्रमांक मतदान अधिकारी म्हणून पहिल्यांदा आम्ही नोंदवू, त्याचा सही किंवा अंगठा, त्याचे आधार ID पाहिल्यानंतर सेकंड स्टेजला हे बॅलेट पेपर त्याला मतदाराला दिलं जाईल व त्याच्या पसंतीच्या उमेदवाराला ते मतदान केलं जाईल.
आपण पाहू शकता की पूर्वी जे बॅलेट पेपर असायचे, आता EVM मशीनचा वापर केला जातो, पण पूर्वी बॅलेट असा पेपर असायचा आणि त्याच्यावरती सर्व उमेदवारांची नावं असायची. तशाच पद्धती सर्व उमेदवारांची क्रमांक आणि नावं आणि चिन्ह या ठिकाणी दिसतात. हे बॅलेट पेपर घेऊन या ठिकाणी मतदार येतील आणि इथं या मतदान पेटीमध्ये तो मतदार जाणार आहे. आणि आपण पाहू शकता की ह्या मतदान पेटीमध्ये इथं शिक्का असणार आहे. तो शिक्का मारून परत जो मतदार आहे ती मतदाराची चिठ्ठी घेऊन या ठिकाणी हे बॉक्स केलेले आहेत. हे मतदान पेटी केलेली आहे. ह्या मतदान पेटीमध्ये तो मतदार आपलं मत या ठिकाणी टाकणार आणि याचं परत काउंटिंग सर्व मीडियाच्या समोर या ठिकाणी केलं जाणार आहे.